नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यामधल्या आंबे हातवीज या गावामध्ये. आंबे हातवीज या गावामध्ये एक सुंदर अशी वनराई आहे. या वनराईच्या आतमध्ये एक दुर्गा माताचं मंदिर आहे, तर ते मंदिर आपण आता बघणार आहोत. मंदिराच्याच बाजूला सुंदर असा कोकणकडा आहे, तर तो आता आपण बघणार आहोत. आणि मंदिर पण अतिशय विलक्षण आहे. तर आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. तत्पूर्वी आपल्या या भटकंतीमध्ये आपल्याबरोबर कोण आहे त्यांची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो. अं, ही माझी मावशी.
हाय.
केतनला तर तुम्ही ओळखत असाल.
हाय मित्रांनो.
प्रसाद सर नेहमीप्रमाणे.
हाय.
अथांग. हॅलो. आणि आमची चिल्लर पार्टी, एक अं, विराज आणि एक अं, कर्तव्य, दोघांनी खेकडे पकडले. पाण्यामध्ये भरलेत का रे?
नाही, खेकडे नाहीये, दगड आहे.
मग दगड दगड. चला. अं, ही माझी बायको सीमा, ही केतनची बायको सारिका. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील आंबे हातवीज या गावामध्ये. येथे आपण बघणार आहोत एक सुंदर अशा वनराईमध्ये वसलेले दुर्गा देवीचे मंदिर आणि त्याच्याच बाजूला असलेला एक विलक्षण असा कोकणकडा. तसेच यामध्ये भर म्हणजे इथे असलेला कांचन धबधबा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या या पावसाळ्यातल्या भटकंतीला. निसर्गाने या जुन्नर तालुक्याला भरभरून दिले आहे. इथे असंख्य निसर्गाने नटलेले किल्ले आहेत. तसेच इथे लेणी समूह आणि प्रसिद्ध मंदिरे सुद्धा आहेत. येथे आराम करण्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हे मंदिर एक जागृत देवस्थान आहे. हे मंदिर दाट अशा वनराईच्या मध्यभागी आहे. तिथपर्यंत जाण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. तसेच पार्किंगसाठी पुरेशी जागा सुद्धा इथे उपलब्ध आहे. पावसाळ्यात हा परिसर अतिशय विलोभनीय असतो. इथे आपण आपल्या कुटुंबाबरोबर एक दिवसाची trip करू शकतो. या वनराईमध्ये प्रवेश करताच आपल्याला एका दाट जंगलात असल्याचा भास होतो. या जागेला खूप महत्त्वाचे स्थान आहे, त्यामुळे इथे झाडतोड केली जात नाही. त्यामुळे येथील परिसर दिवसेंदिवस अतिशय सुंदर होत चाललेला आहे. पावसाळ्यात पूर्ण परिसरामध्ये धुक्याचे साम्राज्य पसरलेले असते. आम्ही येथे उन्हाळ्यात सुद्धा आलो होतो, तेव्हा येथील सर्व निसर्ग सौंदर्य पाहून आम्ही पावसाळ्यात सुद्धा इथे येण्याचे ठरवले. त्यामुळे आम्ही पावसाळ्यात या जागेला भेट देण्यासाठी आलो आहे. पूर्वीचा आंबे हातवीजचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघण्यासाठी मिळेल, तो तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या जागेचे वेगवेगळे रूप पाहता येईल. वाऱ्याचा प्रचंड वेग, धुक्यांची पळापळ, उन्हाची धावपळ याच्यामुळे आम्हाला येथे वेगवेगळ्या ऋतूंचा भास झाल्यासारखे वाटत होते. हे सर्व पाहून मला बालकवीची प्रसिद्ध कवितेची आठवण झाली. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. देवाचं दर्शन घेतल्यानंतर आणि इथे प्रसिद्ध असलेला कोकणकडा पाहिल्यानंतर आम्हा सर्व मंडळींना प्रचंड भूक लागली. मग आम्ही मंडळींनी त्याच कोकणकडावर जेवणाचा बेत आखला. त्याची मजा काही वेगळीच होती.
पण एवढ्या बसणार आहेत का ते?
अरे पाचवी पकवान आहे तिथे ते.
वाढत्या अंगाचं आहे ते.
मित्रांनो, पुण्यापासून आंबे हातवीज हे साधारण एकशे तीस किलोमीटर अंतरावरती आहे. इथे पोहोचण्यासाठी साधारण आपल्याला साडेतीन तास लागू शकतात.
आता आमचा कोकणकडा बघून झालाय आणि आता आम्ही कांचन waterfall ला चाललेलो आहोत. आमचा जेवणाचा पण प्रोग्राम उरकलेला आहे.
आता आपण जाणार आहोत कांचन धबधब्याकडे. इथे गाड्या लावण्यासाठी पुरेशी पार्किंग सुविधा उपलब्ध आहे. कांचन धबधबा हा आंबे हातवीजच्या अगदी जवळ आहे. जाण्याचा पायवाट थोडीशी अवघड आहे, परंतु धबधबा मात्र सुरक्षित आहे. पावसाळ्यामध्ये पायवाट निसरडी असू शकते. जर तुम्ही पावसाळ्यात येणार असाल तर थोडे सांभाळून यावे.
पहिला बिलकुल रस्ता नव्हता इकडे, आता सिमेंटाचा रस्ता केलेला दिसतोय.
दगड.
सुंदर गाव. आता आपल्याला एक छोटासा ट्रेक करायचा आहे इथून कांचन waterfall.
येथे पोहोचण्यासाठी पुरेशी वाहतूक सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे आपल्याला खाजगी वाहनानेच येथे यावे लागते. गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही इथे सहजच पोहोचू शकता. हा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. ही जागा जास्त प्रसिद्ध नाही, त्यामुळे येथे जास्त पर्यटक येत नाहीत. येथे आजूबाजूला खाण्यापिण्याची सुविधा उपलब्ध नाही.
रस्ता अगदी निमुळता आहे, त्यामुळे थोडं सावकाश जायचं इथून. इथे दरड कोसळले. हा पाणी आहे आणि हा आहे कांचन waterfall. डाव्या हाताला दरी आहे, त्यामुळं उजव्या हाताने थोडं सावकाश जायचं आहे. उताराचा रस्ता जरा जास्त स्लोप आहे, त्यामुळे थोडं पोरं बाळं घेऊन येताना असेल तर थोडं काळजीपूर्वक घेऊन या. हे घाबरण्यासारखं काही नाही आहे.
अवघ्या पंधरा मिनिटाचा ट्रेक करून तुम्ही कांचन धबधब्यापर्यंत पोहोचू शकता.
रस्ता अगदी छोटा आहे, त्यामुळे जरा सांभाळून चालायचं आहे. डाव्या हाताला दरी आहे आणि उजव्या हाताला असं सपोर्ट घेऊन चालायचं, म्हणजे घसरलो तरी आपण ह्या साईडला असू. बस एक छोटासा पॅच आहे, तो पूर्ण केला की आपण डायरेक्ट पोचतो. आता अगदी आपण जवळ पोचलो आहे कांचन waterfall च्या. तो जो मागे दिसतो तो आहे. आता आपण थोडं फास्ट जाऊया. आपल्याकडं मोजून दीड तास आहे भिजण्यासाठी. पूर्ण घामाने भरलोय, पाऊस थांबलाय ना त्यामुळं.
पाय आता बाजूला ठेवा बरोबर, म्हणजे भिजणार नाही. हो, पाण्याच्या बाजूलाच आहे का?
प्रत्येक वड्याचं पाणी येऊन येऊन हा मोठा.
चौका दगड लागेल. आता फायनली आपण कांचन waterfall ला पोहोचलेलो आणि पाणी एवढं जबरदस्त गार आहे घेतला. आता वरून पाणी एवढं जबरदस्त गार आहे ना, पण एकदा बुडून वरती आल्यानंतर पूर्ण जे काय पेन होतं बॉडी पूर्ण क्लिअर होऊन जाते. आता थोडंसं पुढे जाऊ द्या. साधारण यातलं पाणी आहे ना कमरेपर्यंत आहे. तिथं बाजूला गुफा आहे आणि बरोबर याच्यावरून पाणी पडतंय. दोन दिवस झालं पाऊस नाही, तरी पण पाण्याचा प्रेशर खूप जास्त आहे आणि जबरदस्त मजा येते. माझा पण असा आहे.
तर मित्रांनो, कांचन waterfall बघून आपला झालेला आहे पूर्ण. खूप धमाल केली आम्ही इथे. आता जवळपास साडेचार वाजलेले आहेत. आता आम्ही निघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायची विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करायची विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.